पुण्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात संघटनात्मक बदल केले जातील अशी माहिती शिवसेना ठाकरे गटाचे नेते सचिन अहिर यांनी दिली. काही स्वतः राजीनामा देण्यास तयार आहे तर काहींची पदावरून बदली केली जाईल असं त्यांनी सांगितलं. कल्याणमध्ये आमदार किसन कथोरे यांनी जनतेशी संवाद साधला. यावेळी त्यांनी नागरिकांच्या विविध समस्या जाणून घेतल्या. नागरिकांनी गावातील रस्ते, पाणी, वीज, महसूल, शेतीविषयक आणि इतर अनेक समस्या कथोरेंसमोर मांडल्या. सोलापुरात राष्ट्रवादी शरद पवार पक्षाला मोठा धक्का बसलाय. शरद पवार गटाचे ओबीसी नेते रमेश बारसकर शिवसेनेच्या वाटेवर आहेत. येत्या 2 दिवसात ते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या उपस्थितीत पक्षप्रवेश करू शकतात. कोल्हापूरची हद्दवाढ व्हावी यासाठी कोल्हापुरातील लोकप्रतिनिधींना घेऊन पुन्हा शासनाकडे प्रयत्न करणार असं वक्तव्य मंत्री हसन मुश्रीफांनी केलं. हद्दवाढीचा निर्णय नगरविकास मंत्री एकनाथ शिंदेंकडे असल्यानं त्यांना भेटून याबाबत निर्णय घेऊ असं आश्वासनही मुश्रीफांनी दिलं. ठाणे महापालिका निवडणुकीच्या तयारीवरून राजन विचारेंनी विधान केलंय. ठाण्यात आम्हाला जे सोडून गेले ते स्वतःच्या स्वार्थासाठी सोडून गेले, मात्र मतदार कायम आहेत असं ते म्हणाले. पैशाच्या जीवावर विरोधक निवडणुका जिंकत असल्याचा आरोपही त्यांनी केला. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीवर मंत्री हसन मुश्रीफ यांनी प्रतिक्रिया दिली आहे. जिथे पक्षाची ताकद असेल तिथे स्वतंत्र लढतील, तर जिथे युती म्हणून लढण्याची आवश्यकता असेल तिथे युती म्हणून लढू असं वक्तव्य मुश्रीफांनी केलं. ते कोल्हापूर महापालिकेबाबत योग्य वेळी बोलणार असल्याचं म्हणाले. वक्फ विधेयक हे देशाच्या आणि गरीब मुसलमानांच्या फायद्यासाठी आहे असं वक्तव्य शिवसेना खासदार नरेश म्हस्केंनी केलं. वक्फ विधेयकावर विरोधकांनी चुकीचा दावा करून राजकारण केलं अशी टीकाही त्यांनी केली आहे. सुषमा अंधारे यांनी लाडकी बहीण योजनेसंदर्भात प्रतिक्रिया दिली आहे. या योजनेचा कॅगनं अहवाल दिला असून 2030 पर्यंत ही योजना सुरू ठेवल्यास राज्यावर 2.75 लाख कोटींचं कर्ज होणार आहे असं त्यांनी सांगितलंय. त्यामुळे स्वतःची खुर्ची वाचवण्यासाठी या सरकारकडून ही योजना सुरू ठेवण्यात आली आहे अशी टीकाही त्यांनी केली. भंडारा जिल्हा परिषद अध्यक्षपदावर काँग्रेसच्या कविता उके यांची निवड करण्यात आली, तर उपाध्यक्षपदावर राष्ट्रवादीकडून एकनाथ फेंडर यांची निवड झाली. भाजपचे माहेश्वरी नेवारे यांचं जात वैधता प्रमाणपत्र रद्द करण्यात आल्यानं कविता उके यांची बिनविरोध निवड करण्यात आली. पालकमंत्री पदावरच्या वादाबाबत उदय सामंतांनी प्रतिक्रिया दिली आहे. रायगडच्या पालकमंत्री पदावरून आमच्या एक मंत्री आणि 2 आमदारांच्या भावना तीव्र आहेत. शिंदेंना रायगडमध्ये काय चाललंय याची माहिती आहे. मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून निर्णय होईल असं सामंतांनी स्पष्ट केलंय.
मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी अजित पवारांवर हल्लाबोल केलाय. कुठलंही शिष्टमंडळ आपल्याला भेटलं नसून अजित पवारांसारख्या व्यक्तीनं असं खोटं बोलू नये असं जरांगे म्हणाले. दरम्यान रविवारी अजित पवारांनी तहसीलदार मनोज जरांगेंना भेटले असून त्यांच्या मागण्यांचं निवेदन घेतल्याचं सांगितलं होतं. त्याला आता मनोज जरांगे यांनी उत्तर दिलं. मराठा आंदोलक मनोज जरांगेंनी मंत्री पंकजा मुंडे यांना टोला लगावलाय. आम्ही खुनशी नाही, कुणालाही भेट टाळत नाही अशी प्रतिक्रिया जरांगेंनी पंकजा मुंडेंच्या भेटीच्या इच्छेवर दिली आहे. संपूर्ण देश अंतरवालीत येऊन गेला, कुणालाही अडवलं नाही असंही जरांगे म्हणाले. मराठा आरक्षणासाठी अंतरवाली सराटीत आमरण उपोषणाला बसलेल्या मनोज जरांगे यांची प्रकृती आता खालावली आहे. उपोषणाच्या तिसऱ्या दिवशी जरांगेंची प्रकृती बिघडत चालली आहे. त्यासोबतच उपोषणकर्त्या 2 जणांची प्रकृतीही खालावली आहे. सरपंच संतोष देशमुखांचे बंधू धनंजय देशमुख आज अंतरवाली सराटीत मनोज जरांगेंची भेट घेणार आहेत. देशमुखांचा आज आणि उद्याचा मुक्काम हा जालन्याच्या अंतरवाली सराटीतच असेल. मनोज जरांगेंच्या समर्थनार्थ सोलापूरच्या बार्शीत मराठा समाजानं आंदोलन केलं. बार्शी तहसील कार्यालयासमोर अनोखं आंदोलन करत सरकारचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न करण्यात आला. बीड जिल्ह्यातील अंबेजोगाईतील आलिशान हॉटेल पियुष इनचा फोटो अंजली दमानिया यांनी पोस्ट केला. Piyush Inn hotel civil surgeon doctor Ashok Thorat यांचा असल्याचा दावा दमानिया यांनी केलाय. तसंच डॉक्टर अशोक थोरात यांची चौकशी करण्याची मागणीही त्यांनी केली आहे. थोरात यांची चौकशी सुरू असताना त्यांना कुणी अभय दिलं असा सवालही दमानिया यांनी उपस्थित केला. बीडच्या जिल्हा शल्य चिकित्सक हे वाल्मिक कराड रुग्णालयात असताना परदेशात गेले होते असा आरोप अंजली दमानिया यांनी केला होता. त्यावर आता जिल्हा शल्य चिकित्सक थोरात यांनी एक पत्र माध्यमांना पाठवलंय. त्यात स्वखर्चानं परदेशात पर्यटनासाठी गेलो होतो आणि त्यासाठी शासनाची परवानगी घेतली होती असं या पत्रात नमूद करण्यात आलंय. बीड जिल्ह्यात वाल्मिकच्या मर्जीतले पोलीस आहेत असा आरोप तृप्ती देसाईंनी केलाय. त्यांनी सोशल मीडियावर यादी पोस्ट केली आहे. 26 पोलीस अधिकारी वाल्मिकच्या मर्जीतले आहेत असा आरोप त्यांनी वाल्मिक कराडवर केलाय. तसंच देसाईंनी वाल्मिकच्या मर्जीतल्या पोलिसांची बदली करण्याचीही मागणी केली आहे. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी सुदर्शन घुलेचा ताबा आता एसआयटीकडे देण्यात आलाय. विशेष मकोका न्यायालयानं एसआयटीची मागणी मंजूर केली आहे. त्यामुळे आता सुदर्शन घुले न्यायालयीन कोठडीतून पुन्हा एसआयटी कोठडीत जाणार आहे. महादेव मुंडे यांच्या कुटुंबियांनी पोलीस उपअधीक्षकांची भेट घेतली. अंबाजोगाई येथील पोलीस उपअधीक्षक कार्यालयात महादेव मुंडे यांच्या पत्नीसह कुटुंब उपस्थित होतं. परळीच्या पोलीस अधिकाऱ्यांनी अद्याप या प्रकरणाची फाईल पाठवली नाही. स्टडी करून तपास करायला सांगतो असं पोलीस उपअधीक्षक अनिल चोरमले यांनी आश्वासन दिल्याचं महादेव मुंडेंच्या पत्नीनं सांगितलं.
परभणी 30 जानेवारीला वंचित बहुजन आघाडीनं जनआक्रोश मोर्चाचं आयोजन केलंय. सोमनाथ सूर्यवंशी मृत्यूच्या निषेधार्थ हा मोर्चा निघणार आहे. 30 जानेवारीला परभणी जिल्हाधिकारी कार्यालयावर हा मोर्चा धडकेल. प्रकाश आंबेडकरही या मोर्चात उपस्थित राहणार आहेत. नांदेडमध्ये एसटी भाडेवाढी विरोधात शिवसेना ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी चक्काजाम आंदोलन केलं. परिवहन महामंडळानं केलेली भाडेवाढ तात्काळ रद्द करण्याची मागणी या आंदोलनात करण्यात आली. आंदोलनामुळे तासभर एसटी बसचा खोळंबा झाला. अमरावतीत एका व्यक्तीनं अनोखं उपोषण सुरू केलंय. आपला जीव धोक्यात घालून विजेच्या खांबावरच खाट बांधत उपोषण सुरू करण्यात आलंय. रस्त्यात असलेला विजेचा खांब हटवण्याच्या मागणीसाठी विलास चर्जन यांनी उपोषणाला सुरुवात केली आहे. इंदापूरच्या बाह्य वळणावरील नवीन उड्डाणपुलाला छत्रपती मालोजीराजे भोसले नाव द्या अशी मागणी छत्रपती संभाजी युथ फाउंडेशनकडून करण्यात आली आहे. याबाबत लेखी निवेदन तहसीलदार जीवन बनसोडे यांना देण्यात आलंय. नागपूर महापालिकेनं शहरात अतिक्रमण हटाव मोहीम हाती घेतली आहे. मनपा प्रशासन आणि पोलीस प्रशासनाच्या बंदोबस्तात अतिक्रमणं हटवली जात आहेत. जेसीबीच्या मदतीनं 43 अनधिकृत घरं आणि दुकानांवर आतापर्यंत हातोडा टाकण्यात आलाय. नंदुरबार पोलिसांनी अवैध व्यवसायाविरोधात धडक मोहीम सुरू केली आहे. धडगावमधून गुजरातमध्ये मद्याची तस्करी केली जाते. या तस्करीवर पोलिसांनी कारवाई केली. विदेशी दारूच्या 200 पेट्या आणि वाहन पोलिसांनी जप्त केले. या प्रकरणी धडगाव पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे.